पिंपरी चिंचवड मधील विठ्ठलनगर वसाहतमध्ये आग, 20 वाहनांचे नुकसान. पिंपरी चिंचवड शहरातील नेहरू नगरमधील विठ्ठलनगर वसाहत इथे एका घराला आग लागली. ही घटना रविवारी दिनांक 24 रोजी मध्यरात्री घडली आहे. यामध्ये 20 वाहनांचं नुकसान झालंय, तसेच घरातील साहित्य जळून खाक झालंय. घटनेची माहिती मिळाल्यानंतर अग्निशमन दलाच्या गाड्या घटनास्थळी दाखल झाल्या होत्या. अथक प्रयत्नानंतर आगीवर नियंत्रण मिळवण्यात यश आलंय. मिळालेल्या माहितीनुसार विठ्ठलनगर वसाहत इथे बिल्डिंग नंबर 5च्या समोर असलेल्या एका घराला रविवारी मध्यरात्री आग लागली. आगीचं नेमकं कारण समजू शकलं नाही. काही वेळेत आगीनं रौद्र रूप धारण केलं. परिसरातील नागरिकांनी अग्निशमन विभागाला माहिती दिली. घटनेची माहिती मिळताच मुख्य अग्निशमन केंद्राचा बंब घटनास्थळी दाखल झाला. जवानांनी आगीवर नियंत्रण मिळवले. घराच्या आजूबाजूला पार्क केलेल्या 20 वाहनांना आगीच्या झळा पोहोचल्या. यामध्ये वाहनांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून वाहने जळून खाक झाली आहेत. सदर घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही किंवा जखमींबाबत अद्याप माहिती मिळू शकली नाही.